एका साध्या कुटुंबात जन्म घेतलेल्या एका मुलीने कधी स्वप्नही पाहिलं नव्हतं की एक दिवस तिचा आवाज लाखो लोकांपर्यंत पोहोचेल. पण तिच्या मेहनतीने आणि जिद्दीने ती भोजपुरी संगीत जगतातील एक प्रसिद्ध गायिका झाली. ही गोष्ट आहे रागिणी विश्वकर्मा यांची. रागिणी विश्वकर्मा यांचा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांना गायनाची आवड होती, पण त्यांच्या पुढे संधी कमी आणि अडथळे जास्त होते. कुटुंबाला आर्थिक अडचणी होत्या, पण त्यांनी हार मानली नाही. शाळेत असतानाच त्या संगीताच्या कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायच्या. त्यांचा आवाज ऐकून लोक म्हणायचे, ही मुलगी एक दिवस मोठी गायिका होईल, पण त्यासाठी मेहनत आणि संघर्ष आवश्यक आहे. 2018 मध्ये रागिणी यांना भोजपुरी इंडस्ट्रीत पहिली संधी मिळाली. त्यांनी अनुराग एंटरटेनमेंटच्या लेबलखाली पहिले गाणे रेकॉर्ड केले. त्यांचे पंखा कूलर से ना गरमी बुझाला हे गाणे रिलीज झाले आणि लोकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. अचानकच त्यांचे नाव प्रसिद्ध होऊ लागले. लोक त्यांचा आवाज ओळखू लागले. त्यांच्या गाण्यांनी यूट्यूबवर लाखो व्ह्यूज मिळवले आणि त्या भोजपुरी संगीत सृष्टीतील एक नवीन चेहरा बनल्या. परंतु हे यश इतकं सोपं नव्हतं. संगीत सृष्टीत टिकून राहण्यासाठी त्यांना खूप मेहनत घ्यावी लागली. दिवस रात्र रेकॉर्डिंग, सतत नवीन गाणी आणि लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी. पण त्या थांबल्या नाहीत. त्यांनी अनेक सुपरहिट गाणी दिली. जोडी बनल रहे दुल्हा दुल्हन के, होली खेले सिया अपने रघुवर से, पीर रघुवीर के आणि अजून कितीतरी. रागिणी विश्वकर्मा यांना खरी राष्ट्रीय ओळख मिळाली जेव्हा त्यांनी प्रसिद्ध रॅपर yo yo honey singh यांच्यासोबत मॅनियाक या गाण्यात काम केलं. या गाण्यामुळे त्यांची लोकप्रियता एका वेगळ्याच उंचीवर पोहोचली. बिहार, उत्तर प्रदेश आणि झारखंड, संपूर्ण देशभरातील लोक त्यांचे चाहते झाले. आज रागिणी विश्वकर्मा यांच्याकडे इंस्टाग्रामवर 4.8 लाखांवर अधिक फॉलोअर्स आहेत. त्यांचा प्रत्येक नवीन व्हिडिओ लाखो लोक पाहतात. चाहत्यांशी संवाद साधण्यासाठी त्या नेहमी लाईव्ह येतात, पोस्ट टाकतात आणि त्यांच्यासोबत आपल्या आयुष्यातील आनंदाचे क्षण शेअर करतात. रागिणी यांची कथा ही केवळ एका गायिकेची यशोगाथा नाही, तर ती आहे मेहनत, जिद्द आणि स्वप्न पूर्ण करण्याच्या इच्छाशक्तीची. एका छोट्या गावात राहणाऱ्या मुलीने आपल्या मेहनतीने संपूर्ण देशभर ओळख मिळवली. तिची ही यात्रा आजच्या तरुणांसाठी एक प्रेरणा आहे. Ragini vishwakarma यांची संगीत यात्रा पुढेही अशीच चालू राहणार आहे. भविष्यात त्या कोणत्या नवीन गाण्यांमध्ये दिसणार आहेत यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत. मित्रांनो, तुम्हाला त्यांची कोणती गाणी आवडतात? आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रेरणादायी कहाण्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.